गवर काय नेसले?
हिरवं पितांबर.
काय आवरून भांडे घासायचं असते वे.
ए नाही की ग फुकणे, नाही की ग फुकणे. फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे गौरी आवाहन आणि मी सगळी व्यवस्थित तयारी झाल्यानंतरच हा व्हिडिओ चालू केलेला आहे, कारण सगळी तयारी करण्यात एवढी गडबड झाली की मी व्हिडिओ स्टार्टच केला नाही. मग सगळी तयारी आधी करून घेतली आणि मग म्हणलं व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि मी इथे मस्त रेडी झालेले आहे, पूर्ण लुक तुम्हाला नंतर दाखवते. आणि आता खूप वेळ झालेला आहे, आधी गौरी आत घेतो आणि नंतर मग ब्लॉग कंटिन्यू करेल. तर चला, बाहेर अजून सगळ्या तयार होऊन आल्यात, कोण कोण आहेत बघूया काय करायला लागल्यात. काय झालं? गळ्यात केस. आणि इथं बघा स्वरा आलेले आहे आवरून. ए परी कुठे आहे? ए, नाच आले, नाच आले, नाच नाच.
गवर कशावरून आले?
घोड्यावरून आली, कोकणात आली.
गवर कुठनं आले? गवर काय खाते?
भाजी भाकरी,
गवर काय लिहिते?
हळदी कुंकू,
गवर काय नेसले?
हिरवं पितांबर.
काय आवरून भांडे घासायचं असते वे.
ए शूटिंग करायला शूटिंग करा कशाला करायल्यास?
मग का
ठेव की.
असून दे.
अगं आता इथे मंडळाची महाआरती आहे, तर थोड्याच वेळात चालू होईल आरती आणि प्रसाद सुद्धा सुद्धा आहे. तर आम्ही तिकडेच जाणार प्रसाद घ्यायला. तर व्हिडिओ दिसेल. आणि गौरीच्या ग गवर घ्यायला लागल्यात वाटतं आत्ता, बघूया चला. नाही आत्ता आले गौरी कॉलेजमधनं, बघूया गौरी कशी तयार झाली. ही बघा आमची गवर तयार झालेली आहे, ओरिजिनल गवर, गौरी उर्फ गौरी.
हाय. होय.
आणि इथे ही छोटी गवर आणि ही मीडियम. आवरा आता गौरीची गवर आत घ्या लागल्यात, तर घ्या घ्या आवरा, आरतीला जायचंय.
हा चला.
हा
ताट घेऊन जायचं.
इथं केलंय जेवणाचं नियोजन. ए आरती करायची तर इकडे येऊन बसायचं जेवायला. चला पहिला घरातली आरती म्हणून घेत आहे गौरी स्वरा या.
ए उदबत्ती असू दे यातच.
चलो
ए, घ्या.
दावाला.
उदबत्ती ह्यातच असू दे.
चला चला एक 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 आतवा. ए, प्रेम कसला भारी नटला. अरे वा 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 वा. चला
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे आजचा गौरीचा मानाचा नैवेद्य भाजी भाकरी.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जरी
हे आम्ही आता प्रसाद घेत आहे. सारखं हायच करते नुसतं, प्रत्येक वेळेस हायच करते.
काय करू?
तर दाखवते मेनू.
हॅलो.
हा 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 जेवा जेवा. मस्त शिरा पुलाव आणि लोणचं आहे. परीनं सुरुवात पण केल्या खायला. होय ग, सुरुवात पण केलीस खायला? हा लागले आता. चला बाई खाऊया.
सायला ते आमटे घेतले.
हम्म, नाही आवडत मला. हो हे असलं की मला आमटी आवडत नाही. हा बघूया कसं झालंय.
अगं छान लागते. ते जेवलं तो हो.
मस्त झालं
शिरा कसा मस्त झालाय.
शिरा, मस्त झाला.
सोनियाच्या पावलानी गौराली माहेराला, गौराली माहेराला, भाजी भाकर जेवायली, भाजी भाकर जेवली, रानमाळ हिंडली, पाना फुलांनी बहरली, पाना फुलांनी बहरली, दोन पावलानी गौराली माहेराला, गौराली माहेराला पुरणपोळी जेवायला. फुली भाकर जेवली, फुलोऱ्याला गेली, शंकराला पाहिली, गौर माझी लाजली. आज गौराली बाळ, आज गौराली बाळ, उपरमाळी सांडल्या शेंगा, उपरमाळी सांडल्या शेंगा. आज गौराली गंगा, आज गौराली गंगा, उपरमाळी सांडल्या तुरी, उपरमाळी सांडल्या तुरी. आज गौराली खरी, आज गौराली खरी.
गणेश तू आला गौराई कुठं हाय?
गणेश तू आलास गौराई कुठं हाय?
गणेश तू आला गौराई कुठं हाय?
गणेश तू आलास गौराई कुठं हाय?
मागन इतिया पंजान लिकिया,
मागन इतिया पंजन लितिया,
मागन इतिया पंजान लिकिया.
मागन इतिया पंजन लितिया.
गणेश तू आला गौराई कुठं हाय?
गणेश तू आलास गौराई कुठं हाय?
गणेश तू आला गौराई कुठं हाय?
गणेश तू आलास गौराई कुठं हाय?
मागन इतिया डोरल लिकिया,
मागन इतिया ढोरण लितिया.
हिंग जिरं हिंग जिरं, तवा तापला, तवा तापला, तवा तापला, हिंग जिरं, हिंग जिरं, तवा तापला, तवा तापला, दमलीस की ग?
सुट्ट मिर सुट्ट मिर, हिंग करपला, हिंग करपला, हिंग करपला, सुट्ट मिर सुट्ट मिर, हिंग करपला, हिंग करपला. नाही की ग, नाही की ग, नाही फू, नाही फू, नाही फू, नाही, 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 नाही,
दमलीस की ग? दमलीस तू? दमलीस तू? दमलीस तू? दमली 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 दमलीस दमलीस की ग सखणे?
नाही की ग फुक्काने,
दमलीस की ग सखणे?
नाही की ग फुक्काने,
दमलीस की ग सखणे?
नाही की ग फुक्काने.
हिंग जिरं, हिंग जिरं, हिंग जिरं,
सुट्ट मिर, सुट्ट मिर,
नको म्हणले ती माग.
तवा तापला,
हिंग करपला,
माग नको म्हणले.
तवा तापला, हिंग करपला, तवा तापला, हिंग करपला, दमलीस तू?
हिंग करपला, तवा तापला, तवा तापला. नाही फू, नाही फू, नाही फू, नाही फू, नाही फू, नाही, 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 नाही,
दमलीस तू? दमलीस तू? दमलीस तू? दमलीस तू? दमलीस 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 की ग सखणे?
नाही की ग फुक्काने,
दमलीस की ग सखणे?
नाही की ग फुक्काने.
दमलीस दमलीस दमलीस
नाही, नाही, नाही,
दमलीस दमलीस दमलीस
नाही, नाही, नाही,
दमलीस दमलीस दमलीस.
नाही, नाही, नाही.
गावठी गवार माझ्या संग फुगडी खेळते ललिता पवार.
साहेबाच्या नवरीला जुळजुळ मुरली, सायल्या तुझ्या नवऱ्याला पगार किती? तव्यात प्याल
धडकशीला धडकशीला धडकशीला. ए, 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 हळू नाही खेळायची.
अगं हळू कुठं खेळायलायसा?
अरे देवा. अगं, पडला पडला, एक घोडा पडला.
Out out out.
बाद झालेल्या घोड्यानं बाजूला व्हायचंय. धडकू नका, धडकू नका.
परी परी उठ के. तू आडवी उठ.
एक घोडा पास झाला.
आम्ही आता थोडीशी झिम्मा फुगडी खेळली, कारण उद्याची तयारी करायची आहे गौरी पूजनाची. आता गौरीला आम्ही साडी नेसून घेत आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे, त्यामुळे त्याचीसुद्धा सगळी तयारी करायची आहे. तर तो सुद्धा vlog येईलच उद्या ह्या व्हिडिओनंतर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.